भावांनो, आज मी बैलगाडा क्षेत्रातील देव, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर याच्याबद्दल एक मोठी, स्पष्ट आणि खात्रीशीर अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, सध्या संपूर्ण बैलगाडा क्षेत्राचं लक्ष लागलेलं आहे 29 आणि 30 तारखेच्या भव्य मैदानाकडे, कारण हे मैदान आहे लगातार 2 दिवसाचं आणि दोन्ही दिवशी प्रथम पारितोषिक तब्बल 5 लाख रुपये. 29 तारखेला एक दुसा एक बैल मैदान, 30 तारखेला एक आदत एक बैल मैदान, दोन्हीही हाय व्होल्टेज, थरारक आणि प्रतिष्ठेचं मैदान जिल्हा पुणे, तालुका इंदापूर येथील निमगाव या ठिकाणी संपन्न होणार आहे. आता सगळ्यांचाच एकच प्रश्न आहे मित्रांनो, बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार? एकाच दिवशी की सलग दोन्ही दिवशी? मित्रांनो, आज याच प्रश्नाचं उत्तर मी स्पष्टपणे आणि खात्रीशीरपणे घेऊन आलो आहे. परवा झालेल्या मौजे सासवड पुरंदर केसरी मैदानात आपला बकासूर पळताना दिसला. तिथं थोडक्यात गाडी कडेनं लागली आणि निकाल आपल्या बाजूनं लागला नाही. पण मित्रांनो, हे काही नवीन नाही. 2025 हे वर्ष बकासूरसाठी थोडंसं दुर्भाग्याचं ठरलं. मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये अनेक वेळा गाडी कडेनं आली, कधी नशिबानं साथ दिली नाही. पण तरीही मित्रांनो, बकासूरने अनेक मैदानांमध्ये एक नंबर गुलाल केला आहे, मोठे मैदानं गाजवली आहेत, हे विसरून चालणार नाही. आता 2025 संपायला फक्त 4 दिवस उरले आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे 2026मध्ये बकासूर काहीतरी मोठं करून दाखवणार. आता ऐका सगळ्यात मोठी बातमी, बकासूर सलग 2 दिवस मैदानात उतरणार आहे. हो मित्रांनो, 29 तारखेला देखील पळणार, 30 तारखेला देखील पळणार. ही बातमी सर्व बकासूर प्रेमींसाठी आनंदाची पर्वणीच आहे. 29 तारखेला दुसा बैल, टॉपचा पैरा, जबरदस्त जोडी. 30 तारखेला आदत बैल, आदत पैरा. 30 तारखेच्या जोडीची माहिती अजून येणं बाकी आहे. जशी खात्रीशीर माहिती मिळेल तशी ती सर्वात आधी नाद चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. 29 तारखेचा पैरा आधीच फायनल झालेला आहे, त्यावर मी सेपरेट व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. मित्रांनो, याआधीही बकासूरने लगातार 2 दिवस मैदानात उतरून मानकरी होण्याचा इतिहास रचला आहे. म्हणून यावेळीही आदत असो किंवा ओपन, बकासूर काहीतरी करून दाखवेल एवढं नक्की. अशाच खात्रीशीर, स्पष्ट आणि वेळेवर अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हे अपडेट बकासूर प्रेमी मित्रांपर्यंत शेअर करा. जय शिवराय. चला तर भेटू पुढच्या अपडेटमध्ये.